श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला आषाढी एकादशीविषयी थोडक्यात सांगणार आहे. आपल्या हिंदू धर्मानुसार एकादशीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. प्रत्येकाने आपण महिन्यामध्ये पंधरवाडी एकादश करतच असतो. त्याचसोबत मोठ्या चार एकादशी असतात. त्या चार एकादशीपैकी आषाढी एकादशी ही खूप महत्त्वाची एकादशी मानली जाते आणि या एकादशीला खूप मोठं महत्त्वाचं स्थान आहे. महाराष्ट्रामध्ये तर या एकादशीला खूप मानलं जातं आणि या दिवशी विविध कार्यक्रम शाळामध्ये राबवले जातात आणि खूप मोठ्या थाटाने उत्साहाने हा एकादशी सण साजरा केला जातो. एकादशी तिथी प्रत्येक महिन्यामध्ये दोनदा येते. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या विविध रूपांचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणारी एकादशी ही अधिक महत्त्वाची मानली जाते. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी एकादशी म्हणून ओळखले जाते. तसेच काही ठिकाणी पद्मनाभा या नावाने सुद्धा संबोधले जाते. महाराष्ट्रात आषाढी एकादशीला खूप महत्त्वाचं स्थान आहे. या दिवशी विठ्ठलांची ओढ लागलेले वारकरी पंढरपूरला माऊलीच्या दर्शनासाठी पायी निघालेले असतात. राज्यातील विविध भागातून लाखो वारकरी पायी पंढरपूरला जातात. तसेच अनेक संतांच्या पालख्या विविध ठिकाणाहून पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. विठू नामाचा गजर, टाळ, मृदंग वाजवतात. वारकरी विठ्ठलांचे दर्शन घेतात. जाऊन येऊन यंदा आषाढी एकादशी तिथी, मुहूर्त आणि महत्त्व याविषयी मी तुम्हाला सांगते. आषाढी एकादशी हिंदू पंचांगणानुसार महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला देवशयनी किंवा पद्मनाभा किंवा आषाढी एकादशी साजरी केली जाते. आषाढ महिन्यामध्ये आल्यामुळं हिला आषाढी एकादशीसुद्धा म्हणतात. आषाढी एकादशीची तिथी 17 जुलैला असणार आहे. हिंदू पंचांगणानुसार एकादशीची तिथी ही 16 जुलैला रात्री 8 वाजून 33 मिनिटांनी सुरू होईल, तर 17 जुलैला रात्री 9 वाजून 33 मिनिटाला संपेल. उदाहरणार्थ तिथीनुसार आषाढी एकादशी तिथी ही 17 जुलैला साजरी करण्यात येईल. आपण सर्वजण आषाढी एकादशीचा व्रत आपण 17 जुलैला धरू शकतो. आषाढी एकादशीच्या दिवशी अनुराधा नक्षत्र असून सर्वार्थ सिद्धी, समृद्ध अमृत सिद्धी योग, शुभयोग आणि शुक्ल योगांचा संयोग असणार आहे. या काळातील तुम्ही धार्मिक कार्यासोबत अनेक महत्त्वाची कामेसुद्धा केल्याने त्याचा आपल्याला लाभ होतो. आषाढी एकादशी व्रत पारायण काय करायचं असतं बघा. देवयानी एकादशी व्रत हे 18 जुलैला दुसऱ्या दिवशी सोडले जाईल. व्रत सोडण्याची शुभ वेळ सकाळी 5 वाजून 34 मिनिटापासून ते 8 वाजून 19 मिनिटापर्यंत असेल. आषाढी एकादशी आपण का करतो, आषाढी एकादशी केल्यामुळे आपल्याला काय फळ मिळते आणि आषाढी एकादशीचं महत्त्व काय आहे अशी थोडक्यात सांगते.
आषाढी एकादशीची तिथी संपल्यानंतर चातुर्मासास सुरुवात होतो. या दिवसापासून पुढील 4 महिने भगवान विष्णू निद्रावस्थेत जात असतात. या काळात शुभ कार्य करणे वर्ज्य मानले जाते. पुराण काळानुसार श्री विष्णूंनी या दिवशी वामन अवताराचे रूप धारण करून बळीराजाला पाताळात जाण्यास सांगितले. तसेच बळीराजाला त्यांच्या राज्यांचे संरक्षण करण्याचे वचनही दिले. बळीराजाला दिलेल्या वचन पाळण्यासाठी श्री विष्णू द्वारपाल म्हणून पाताळात जातात. हा काळ आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीला मानला जातो. भगवान विष्णू आषाढी एकादशीच्या दिवशी बळीराज्यात जातात आणि कार्तिक एकादशीला क्षीरसागरात परत अशी मान्यता आहे. अशा प्रकारे थोडक्यात माहिती आषाढी एकादशीविषयी सांगितलेली आहे. आषाढी एकादशी सर्वांनी करायचं आहे, त्याचं फळ खूप चांगलं मिळतं. आणि आषाढी एकादशी दिवशी दिवसभर उपवास करून आपल्याला विठ्ठलाचं नामस्मरण गजर करायचा आहे, रात्रभर भजन कीर्तन करायचं आहे. अशा प्रकारे देवाच्या नामस्मरणात गुंग होऊन जायचं आहे. असे केल्याने आपणाला आपल्या आयुष्यातील पापे धुवून जातात आणि एक सत्मार्ग, चांगल्या मार्गाला आपली वागणूक जाते किंवा आपणाला चांगला मार्ग दिसतो असे केल्याने. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ इथंच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.